महाराष्ट्रभरामध्ये विविध प्रकरणांची बाजू तपासत असताना किंवा प्रसिद्धी माध्यमांवर विविध प्रकरणांच्या बातम्या बघत असताना आजकाल माणसाच्या मनातली किंवा माणसातली माणुसकी हरवताना दिसतेय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय किंवा असं मनाला चाटून जातंय, मानवता हरवली आहे का? कारण अं, माणूस अजून भावनाहीन झालाय का? माणूसच माणसाला कापतोय, माणूसच माणसाला अडचणी निर्माण करतोय, रडवतोय आणि विविध अंगाने त्रास माणसाकडूनच माणसाला दिला जातोय. तर या अनुषंगानं एक बाजू विचारात घ्यावी लागते की खरंच माणसातला माणूस हरवलाय, माणूस भावनाहीन झालाय. आणि अशा पद्धतीचं एक प्रकरण ahmedpur तालुक्यातल्या लांजी गावामध्ये आपण बघताय. या ठिकाणी या महिला बसल्यात, अमरण उपोषणाला बसल्यात, पेशाने शिक्षिका आहेत आणि त्यांचे मिस्टर प्राध्यापक पेशाने होते. ते वारल्यानंतर त्यांच्या इतर कुटुंबियांकडून त्यांना दिला जाणारा त्रास, त्यांची प्रॉपर्टी असताना या परिवारासाठी त्यांच्या नोकरीच्या व्यवसायाच्या माध्यमातून आलेल्या इन्कममधून खरेदी केलेली प्रॉपर्टी आणि त्यांचे मिस्टर गेल्यानंतर ती प्रॉपर्टी सगळ्या कुटुंबामध्ये समान वाटणी झाल्यानंतरही त्यांच्या स्वतःच्या प्रॉपर्टीमध्ये त्यांना प्रवेश दिला जात नाही. शेतीमधलं उत्पन्न काढायला अटकाव केला जातो. उत्पन्न जरी झालं असेल तरी ते उत्पन्न घरापर्यंत आणायला किंवा बाजारात घेऊन जाण्यासाठी शेतातूनच ते हलवू दिलं जात नाही. अशा पद्धतीच्या अडचणी त्यांच्याकडं निर्माण केल्या जात आहेत. तर याच्या मागची काय पार्श्वभूमी आहे, कशा पद्धतीने हा त्रास आणि किती वर्षांपासूनचा हा त्रास आहे, या सगळ्या बाबींची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आपण आपल्यासोबत मधुरा कछवे मॅडम आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. जवळपास चार तारखेपासून आपण आज अमरण उपोषणाला बसलात, तर या उपोषणाच्या पाठीमागची पार्श्वभूमी आणि तुमच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही लिहिलंय त्याच्यावरती तुमच्या ताब्यातली मालमत्ता जी आहे तुमच्या ताब्यात मिळावी तुमची मालमत्ता आणि त्याचा तुम्हाला उपभोग घेता यावा, तर या काय अडचणी आहेत आणि कशा पद्धतीने तुम्हाला तो त्रास दिला जातो?
हो सर. मी मधुरा गुलाब कछवे, पेशानं शिक्षक आहे. पती प्राध्यापक होते. आम्ही आमचं सर्वस्व आमच्या कुटुंबातील गरजा भागवण्यासाठी अर्पण केलं होतं. आम्ही आमच्या कुटुंब वैयक्तिक कुटुंबाचा कधीही विचार केला नव्हता आणि भविष्यात माझ्यावर ही वेळ येईल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. सर हयात असताना दोन हजार अकरा बारा साली आमच्या मालमत्तेची रजिस्टर पद्धतीनं वाटणी झालेली आहे. प्रत्येकाची मालमत्ता त्याच्या त्याच्या कुटुंबात सुद्धा स्वतःच्या बायकोच्या, मुलाच्या आणि स्वतःच्या नावावर वितरित झालेली आहे. त्याच्यानंतर आम्ही स्वतःच्या स्वकष्टातून घेतलेली मालमत्ता सुद्धा आम्ही आम माझ्या दिरांना वाटून दिलेली आहे.
आणि माझ्या नावावर असलेली मालमत्ता त्यांच्या जी आम्ही वाटून दिली होती ती त्यांच्याच ताब्यात आहे आणि तेच वहिती करतात, तेच त्याच्यावर उपभोग घेतात. मी कुठेही त्यांना अडकाव केला नाही, परंतु माझ्याच हिस्स्यास आलेल्या माझ्या मालमत्तेमध्ये मला प्रत्येक ठिकाणी अडकाव केला जाते. ह्याच्यामध्ये ahmedpurला माझं रेड्डी कॉलनीमध्ये घर आहे, तिथं कुठेही चौकशी करू शकतात. घर बांधलं एकत्र असताना दोन हजार चारला मला नोकरी लागली तेव्हा घर मला घरातूनच बांधून दिलं होतं आणि त्याच कारणामुळं आजपर्यंत आम्ही आमचं सर्वस्व घराला दिलं होतं. घरात घरात मला आज त्या ते घर मोठे व्हावे बालाजी माधवराव कछवे यांच्या नावावर आहे. तीन रूमचा ब्लॉक माझ्या हिश्श्याला आला होता आणि तीन रूमचा ब्लॉक त्या बालाजी कछवेच्या परिवाराला आलेला होता. परंतु त्या घरात आज सामान माझं आहे, पण मला घरात राहू दिलं जात नाही, धमक्या दिल्या जातात. म्हणून मी एकटी महिला असल्यानं त्या घरात ना भाडे करू ठेवू शकते ना त्या घराचा उपयोग करू घेऊ शकते. तसंच आमचं जुनं भांडणं होते, ह्या लो ह्या सगळ्यांनी रस्त्यालगत जमिनी घेतल्या, त्या त्या कारणानं ह्यांना भांडणातल्या जमिनी गेल्या. मला तुकड्या तुकड्यातल्या जमिनी मिळाल्यामुळं आम्हाला सगळ्या जमिनी स्वतःच्या नावावर असलेल्या मिळाल्या. यात माझा काही दोष नाही. ह्या अकरा बाराला वाटण्या झालेल्या आहेत, तो तेव्हापासून आतापर्यंत त्याचनुसार चाललंय. आणि सर गेल्यानंतर मात्र त्या भांडणातल्या नावाखाली दरवर्षी मला दहा गुंठे, पाच गुंठे, पंधरा गुंठे अशी जमिनीची मागणी वारंवार केली जाते. रमाकांत कछवेनं दोन हजार बावीस साली वीस बावीस वीस पंचवीस लोकांची बैठक रमाकांत कछवे, अनिल कछवे आणि प्रकाश कछवेने शेतात घेतली. हे लोक बैठका आडरानात घेत येतं, बैठका संध्याकाळच्या वेळेला घेत येतं आणि बैठकीत असे लोक बोलवतात जे लोक फक्त त्यांच्याच बाजूने बोलतील, दबाव टाकतात. दबाव टाकून माझ्या नावावर असलेल्या दहा गुंठ्यामध्ये दोन हजार बावीस साली रमाकांत कछवेने ताबा घेतला, माझ्याकडून दीड लाख रुपये घेतले. त्याच वेळेस गुलाब माधवराव कछवे यांच्या नावावर चालणारे मीटर रमाकांत कछवे वापरतात शेतीचे, तेव्हा त्या मी दोन मीटर आहेत, त्याचं बिल एकाचं बहात्तर हजार होतं, एकाचं ब्याण्णव हजार होतं दोन हजार बावीस साली. आणि तेव्हा ठरलं होतं की आता ह्यांनी मी एवढे पैसे ते दिल्यानंतर त्यांनी त्यांचं मीटर त्यांच्या नावावर करून घ्यायचं. आज तागायत करून घेतलेलं नाही. आज बिल दोन्हीचं मिळून साडेतीन लाखाच्या पुढे गेले. महावितरणकडे पुन्हा पुन्हा गेले, त्यांचं म्हणणं आहे बिल भरा, मीटर बंद करतो, नाही तर चालू द्या. तेवढं बिल भरायची माझी ऐपत नाही आणि मी उपभोगच घेत नाही, मग मी बिल का भरायचं?
तिथूनही मला प्रतिसाद मिळत नाही. त्या वर्षी रमाकांत कछवेने प्रॉपर्टी घेतली. आता अनिल कछवे, प्रकाश कछवे प्रॉपर्टी मागतात. दर पंधरा दिवसाला, महिन्याला, दोन महिन्याला बॉन्ड बनवतात, माझी प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करून दे म्हणून. मागच्या महिन वर्षी सहा महिन्याखाली मी उपोषणाला बसण्याचा अर्ज दिला होता मे महिन्यामध्येच. त्यावेळेस ह्या लोकांनी गडबडीनं बॉन्ड बनवला. सहा महिन्यात आपण आपलं सगळं नील करूत म्हणले. त्यावेळेसही माझ्यावर दबाव आणून माझं ahmedpurचं घर विकायला मला भाग पाडलं. मी तेवीस लाखाला घ्यायला तयार असताना अनिल बालाजी कछवेला बावीस लाखाला द्यायचं ठरलं. सहा महिन्यात त्यानं व्यवहार पूर्ण करायचा ठरला, पण त्यानं कुठलाच व्यवहार पूर्ण केला नाही. त्याच्यानंतर पुन्हा एकदा बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मी अनिल अनिल कछवेनं त्याचं त्याचं मीटर घ्यायचं, नळ घ्यायचा आणि हौद बांधायचा ठरला. आणि त्याच्या बदल्यात तेव्हाही मला पन्नास हजार रुपये द्यायची बळजबरी करण्यात आली. त्यालाही मी तयार झाले, परंतु तोही बॉन्ड त्यांनी पूर्णत्वास नेला नाही. त्या बॉन्डवर दबाव आणून सगळ्यात अगोदर माझ्या सह्या घेतल्या. माझ्या सह्या घेतल्यानंतर बाकी इतरांनी केले, पण अनिल बालाजी कछवे, माधव बालाजी कछवे आणि उषाबाई उर्फ उषाबाई बालाजी कछवे हे ना सुशीलाबाई नाव आहे त्यांचं. उषाबाई म्हणलं की त्या म्हणतात मी उषाबाई नाही, मी सुशीलाबाई आहे. सुशीलाबाई म्हणलं की त्या म्हणतात मी सुशीलाबाई नाही, मी उषाबाई आहे. तिघांनी सह्या केलेल्या नाहीत. तो बांड पडून आहे माझ्याजवळ. म्हणजे दरवर्षी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी एक लाख द्यायचे, पन्नास हजार द्यायचे, दीड लाख द्यायचे, खंडणी द्यायची आणि मी गावात राहायचं. हाच प्रकार चालू आहे, दुसरा काहीच प्रकार नाही. गट नंबर एकशे शहाऐंशी मध्ये राम पिरा राम माधव कछवे आणि पिराजी माधवराव कछवे ह्या दोघांचा माझा दुसऱ्या व्यवहारात काहीही संबंध नाही. हे दोघं जण फक्त ह्यांनी लावून दिलं दिलं की अडवणूक करतात आणि ह्यांनी काही ह्यांना ह्यांनी त्यांना काही नाही म्हणले की ते काहीच करत नाही. त्या दोघांनी मला रस्ता द्यावं. अनिल बालाजी कछवेला आम्ही नंतर घेतलेल्या प्रॉपर्टीमधली फक्त ते घर नाव करून देण्याच्या बदल्यात आणि अनामत म्हणून आमची जमीन पंधरा गुंठे क्षेत्र अनिल बालाजी कछवेच्या नावावर ठेवण्यात आले, जर भांडणातलं गेलं तर म्हणून. ह्याच्या बदल्यात पुन्हा आम्ही नंतर घेतलेल्या जमिनीतले सदोतीस गुंठे शेत दिले. ते सुद्धा त्यांना रस्त्याच्या कडीचं शेत घेतलं. आमचं स्वतःचं शेत शेत असताना आम्हाला खालचं शेत दिलं आणि रस्त्याच्या कडील त्यानं घेतले. तिथून तो मला मध्ये जाऊ देत नाही. माझ्या सातबारा माझी आहे तरी सुद्धा वर स वरच्या सदोतीस गुंठ्यातून खाली चाळीस गुंठ्यात मला अनिल बालाजी कछवे जाऊ देत नाही आज घडीला.
बरं, आता ह्या सगळ्या प्रकाराच्या संदर्भानं तुम्ही म्हणताय मागच्या चार वर्षांपासून तुम्हाला त्रास आहे, मग या चार वर्षामध्ये प्रशासनाकडे दाद मागत असताना कोणकोणत्या अधिकाऱ्याकडे, कोणकोणत्या ऑफिसला तुम्ही या संदर्भानं तक्रार अर्ज दाखल केले?
आता मी सर्व्हिसला आहे, त्याच्यामुळे ऑफिशियल वेळेत मी ऑफिसला पोहोचू शकत नाही. मी तक्रार द्यायला जाईल किंवा पाचच्या नंतर, त्या तेव्हा प्रशासकीय अधिकारी मोठ्या पदावरचे कोणीच मला भेटत नाहीत, खालच्या साईडचे लोक भेटतात. पोलीस स्टेशनला मी दोन हजार तेवीस पासून नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून माझ्या तक्रारी येतात. प्रत्येक तक्रार आहे माझी एनशी दाखल आहे. पहिली एनशी माझी प्रकाश माधवराव कछवेवर आहे, एकोणतीस सप्टेंबरला वाटतं, तीस सप्टेंबरला एकोणतीसला मी तक्रार दाखल करून आले की तीस सप्टेंबरला प्रकाश माधवराव कछवेनं माझ्या गड्याला आणि मुलाला रस्त्यात अडवलं, त्याचा व्हिडिओ उपलब्ध आहे. माझ्या मुलाच्या अंगावर गेले, त्याच्या हातातला मोबाईल हिसकाटून घेतला, त्याच्यावर पाणी टाकलं, योगायोगानं मोबाईल भारीचा असल्यामुळे व्हिडिओ राहिला. त्याच्यानंतर कोर्ट तू आमच्यावर केस कशी केलीस, मी याच्यासाठी ह्या प्रकरणानंतर मग मी खूपच त्रास द्यायले, तर माझ्या क्षेत्रात येऊन गड्याला एकदा दोनदा मारलं, म्हणून मी माझ्या क्षेत्रामध्ये इतरांनी येऊन त्रास देऊ नये म्हणून मनाई हुकूम मिळण्यासाठी कोर्टात केस दाखल केलेली आहे. तिथं ते कोर्टात हजर होत नाहीत. अनिल बालाजी कछवे, माधव बालाजी कछवे, सुशीलाबाई आणि त्यांच्या दोन मुली, बालाजी माधवराव कछवे नसल्यामुळं आहेत, तर त्यांच्या दोन्ही मुला मुलींचे समन्स मी बाय हँड नेऊन त्यांच्या घराला टकवले. एवढी वेळ ह्या लोकांनी माझ्यावर आणली. आता समन्स सगळे गेलेले, तीन तारखा झाल्यात, अजूनही हे ह्यांच्यापैकी कोणीही कोर्टात दाखल झालं नाही. तिकडे तर कोर्टात दाखल होईनात आणि इकडे त्रास दिल्याशिवाय राहत नाही. मग मी जायचं कुठं? प्रशासनाकडे गेले, प्रशासन म्हणते अर्ज द्या, अर्ज दिला, यांची दाखल करा, यांची दाखल करून त्यांच्यावर काहीच कार्यवाही नाही. दोन हजार चार पासून मी राष्ट्रीय महिला आयोग, नंतर मा-, माझी शक्ती संपत आली, आता माझ्याकडे फिरण्याची सुद्धा ताकद नाही, पैशाची सुद्धा ताकद नाही, म्हणून मी ईमेलद्वारे तक्रारी करायला सुरुवात केली. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मी ईमेलद्वारे चार चार तारखेच्या आमरण उपोषणाची तक्रार महिला आयोगाला, जिल्हाधिकारी कार्यालय, मुख्यमंत्री कार्यालय, राष्ट्रीय महिला आयोग, राज्य महिला आयोग, Ahmedpur police station, S P office Latur सगळीकडे पाठवलेली आहे ईमेलद्वारे. त्याच्यानंतर वीस तारखेला मी प्रत्यक्ष कलेक्टर ऑफिसला जाऊन संध्या दिवसभर प्रशिक्षण केलं, माझं प्रशिक्षण होतं. आणि नंतर पाच वाजता इथून निघून मी सहा वाजता Latur ला पोहोचून सव्वा सहा वाजले होते. मॅडम बाहेर निघाल्या होत्या. मॅडम माझं सिरियस मॅटर आहे, एक मिनिट म्हणलं, मला बोलणं शक्य झालं नाही, मी रडले. मॅडमनं स्वतः बंच हातात घेतला, पण आमची परिस्थिती नव्हती मोबाईलवर फोटो घ्यायची, म्हणून मी मोबाईलवर फोटो घेऊ शकले नाही.
त्याची वशी आहे माझ्याजवळ दाखल केलेलं आमरण उपोषणाचं. त्याच्यानंतर मी शुक्रवारी बसायचं होतं मला उपोषणाला. गुरुवारी मी ईमेलद्वारे सगळ्याला स्मरणपत्र दिलेले, तरी सुद्धा सुरुवातीला तर तुम्ही उपोषणालाच कसं बसला हा प्रश्न होता. आता तो प्रश्न मागं पडलाय. मी कोणावर कार्यवाही करा किंवा मा मला त्यांच्याकडून काही मिळवून द्या म्हणत नाही. मी फक्त एवढंच म्हणते की माझी जी मालमत्ता आहे मला तिच्यात वहिती करण्यात अडथळे येऊ नये. आणि ज्या लोकांविरुद्ध मी आजपर्यंत तक्रारी केल्या, रमाकांत कचवे, प्रकाश कचवे आणि अनिल बालाजी कचवे, खरे मुळात माझी मालमत्ता हडप करण्याची प्रवृत्ती ह्या तिघाचीच आहे, बाकी दोघाची नाही. त्याच्यामुळे ह्या तिघांनी माझ्या मालमत्तेत येऊन मला त्रास देऊ नये ह्याचं लेखी आश्वासन मिळावं आणि इथून पुढे मला त्रास होऊ नये, एवढीच माझी मागणी.
बरं, आता तुम्ही चार तारखेपासून अमरण उपोषणाला बसलात, तर प्रशासनातले कोणकोणते अधिकारी तुमच्याकडे आलेत आणि काय चर्चा झाली?
पोलीस डिपार्टमेंटचे आले, मंडळ अधिकारी आले होते, तलाठी मॅडम आल्या होत्या, त्यांना मी डिटेल सांगितलं, ऐकून घेतले. तुमचा प्रश्न खरंच तुम्ही संघर्ष केलात म्हणले इथं, परंतु त्यांचं एकच म्हणणं आहे, तुम्ही उपोषण सोडा आणि नंतर ऑफिसला येऊन मॅडमला भेटा, आपण मार्ग काढू. चार वर्षात मार्ग मिळाला नाही म्हणून मी उपोषणाला बसले. मला काहीतरी लेखी मिळाल्याशिवाय मी उठायचं कसं इथून? आणि दुसरी गोष्ट, मी जर आज उपोषणाहून काहीही न घेता उठले तर माझा त्रास जास्त प्रमाणात वाढणार हे मला शंभर टक्के माहिती. म्हणून मला काहीतरी लेखी आश्वासन मिळावं लागेल, काहीतरी तोडगा काढावंच लागेल. मी काही कोणाचं काहीच मागत नाही, मी फक्त माझ्या मालमत्तेत येऊन कोणी मला त्रास देऊ नये एवढीच मागणी आहे माझी.
एकंदरीत मॅडमच्या सगळ्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर मगाशी म्हटल्याप्रमाणे माणसातला माणूस, माणुसकी आणि भावनाहीन झालेला माणूस या सगळ्या गोष्टींचं दर्शन तर होतच आहे. त्याचबरोबरीनं प्रशासनातला अधिकारी सुद्धा निरढावलाय का माणूस माणुसकीहीन झालाय, भावनाहीन झालाय, हे सुद्धा प्रकर्षानं विचारावं लागेल, विचार करावा लागेल. आणि मग या महिलेला, या मॅडमला न्याय जर मिळणार नसेल, चार वर्षांपासून त्रास होत असेल, त्याच्यानंतर वारंवार शासनाच्या दरबारात खेटे मारू नये, त्यांना परत तेच करावं लागत असेल. आणि मग एका बाजूने विचार केला तर यांच्या पाठीमागं पुरुषाचा कुठलाही हात नाही, आधार नाही.
आणि मग हा आधार नसताना एकटी महिला नोकरी सांभाळेल का प्रशासनाची दारं झिजवेल? प्रशासनातले अधिकारी, आता वारंवार आपण ऐकतोय, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना चिरीमिरी दिल्याशिवाय कामं करत नाहीत, दिलेल्या तक्रार अर्जांवर विचार करत नाहीत. ह्या बाजू कुठंतरी खऱ्या आहेत का? कारण मॅडम शिक्षक आहेत, विद्यार्थ्यांना संस्कार देण्याचं काम करतात, मग त्यांच्याकडून भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं काम कसं होईल? त्या पैसे देऊच शकणार नाहीत, देणारच नाहीत, आणि मग म्हणून त्यांना न्याय मिळत नाही का? या संदर्भानं मॅडमच्या या प्रकरणावर किंवा या अमरण उपोषणाच्या अनुषंगानं ahmedpur चाकूरच्या S D M उपविभागीय अधिकारी यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत, ahmedpurच्या tahsildar यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत आणि नव्यानं ahmedpurला पी आयचा चार्ज असलेले I P S अधिकारी सागर खर्डे यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. यांना न्याय मिळवायचा असेल, माणूस म्हणून या गावामध्ये जगायचं असेल, समाधानानं सुखानं जगायचं असेल तर काय करावं लागेल का? त्यांच्याकडे त्यांनी म्हटल्याप्रमाणे शेवटचा पर्याय शिल्लक आहे तो म्हणजे आत्महत्येचा. काय आहे नेमकं या संदर्भात आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत, चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा News Maharashtra Today.